आंब्याचे दिवस होते. नवीनच आलेले आंबे खात बादशहा व बेगम गप्पा मारीत होते. बादशहा आंबे खात होता व साल आणि कोय मात्र बेगमच्या पुढे टाकत होता. इतक्यात बिरबल तेथे आला. बेगमकडे बघून मिश्कीलपणे बादशहा म्हणाला, बिरबल, बेगम किती खादाड आहे बघ. तिच्या पुढच्या साली-कोयीचा ढीग तर बघ केवढा मोठा झालाय. लगेच हसत बिरबल म्हणाला, तो ढीग मी पाहिला आहे खाविंद. पण बेगमसाहेब आंबे खाऊन निदान साली-कोयी तरी शिल्लक ठेवतात. आपण तर त्याही खाल्लेल्या दिसतायत. कारण आपल्यासमोर एकही साल किंवा कोय दिसत नाही तेव्हा. आता बेगम मात्र खूप खूप हसली. बादशहा मात्र मनात खूप खजील झाला.